ichalkaranjiसह पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले पंचगंगा नदी तीरावरील श्री पंचगंगा वरद विनायक मंदिरात भक्तिपूर्ण वातावरणात गणेश जन्मकाळ उत्साहात संपन्न झाला. गणेश जयंतीनिमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिरातील गाभाऱ्याला पाने फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. सप्ताहभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. ज्ञानेश्वर पारायण सप्ताह, विविध भजनी मंडळांचे भजन असे कार्यक्रम संपन्न झाले. मंगळवारी सकाळी रेवती हणमसागर यांचे जन्मकाळपर प्रवचन झाले. यावेळी सौ श्री आकाश अशोक स्वामी यांच्या हस्ते पाळणा पूजन होऊन श्रींचा जन्मकाळ साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी पाळणा गीत म्हटले. त्यानंतर महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे व सौ नीलम दिवटे यांच्या हस्ते वरद विनायकाची पूजा व महाआरती करण्यात आली. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, मंडळाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे, माजी नगरसेविका सौ कलावती जांभळे, द्वारकाधीश सारडा, श्यामजी काबरा, प्रकाश कलागते, बाळासाहेब बेलेकर, बाळासाहेब मिठारी, शिवबसू खोत, मूळचंद नानावटी, विष्णू शिंदे, विनायक रेडेकर, विश्वनाथ मेटे, राहुल जानवेकर, संग्राम स्वामी, युवराज सहा, गजानन स्वामी, शीतल पाटील, पंडित काजवे, सुनील ताडे, शीतल खोचे, प्रशांत चाळके आदींसह पंचक्रोशीतील भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. दरम्यान उद्या बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाकडून करण्यात आले आहे.